खासदार धैर्यशील दादा माने व माननीय नगरसेवक रणजित पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून हातकणंगलेमधील निलेश वडगावे यांच्या खात्यावर PM किसान योजनेचे प्रलंबित 14 हप्ते म्हणजेच रुपये 28,000 एकाच वेळेस जमा. हातकणंगलेमधील रहिवासी निलेश तुकाराम वडगावे यांचेपासून PM किसान सन्मान व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हप्ते गेल्या वर्षापासून थकीत होते. वडगावे राहायला हातकणंगलेमध्ये व शेती सातबारा कुंभोज येथे आहे. लँड सीडिंग, बँक सीडिंग, फेरफार नोंदणी, आधार कार्ड, KYC व इतर अनेक कारणांमुळे खाते इनॲक्टिव्ह झाले होते. गेली अनेक महिने प्रयत्न करूनही त्यांना यश येत नव्हते. शेवटी त्यांनी सर्व शासकीय योजनेची परिपूर्ण माहिती असणारे माजी नगरसेवक रणजित पाटील यांची भेट घेऊन सविस्तर माहिती सांगितली. त्यानंतर नगरसेवक पाटील यांनी तातडीने कुंभोज तलाठी ऑफिस हातकणंगले, तालुका कृषी अधिकारी ऑफिस हातकणंगले, मंडल अधिकारी हातकणंगले, तहसीलदार ऑफिस यांच्या माध्यमातून केलेल्या विशेष प्रयत्नानंतर खाते ॲक्टिव्ह झाले आणि काही दिवसांपूर्वी या दोन्ही योजनेचे एकूण 14 हप्ते म्हणजे रुपये 28,000 एकाच दिवशी खात्यावर जमा झाले आहेत. निलेश वडगावे हे कबड्डी, खो खो व ॲथलेटिक्सचे विनामूल्य प्रशिक्षण देणारे व नावाजलेले प्रशिक्षक आहेत. तसेच त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलेले खेळाडू सध्या राजपातळीवर व देशपातळीवर चमकत आहेत. अशा प्रशिक्षकांचे प्रलंबित हप्ते जमा झाल्यामुळे हातकणंगले पंचक्रोशीमधील खेळाडू तसेच शेतकऱ्यांच्या मध्ये समाधान व्यक्त केले जात आहे व खासदार धैर्यशील दादा माने आणि माननीय नगरसेवक रणजितदादा पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कामी हातकणंगलेचे तहसीलदार माननीय श्री सुशील बेल्हेकर, तालुका कृषी अधिकारी स्वप्नील माने, त्यावेळचे तलाठी जयवंत पवार, खासदार धैर्यशील दादा माने यांचे स्वीय सहाय्यक अमोल कोरे, शीतल आंबे, माननीय सरपंच अजितसिंह पाटील, भूषण पाटील, विलास येळगुडे, राहुल इंगवले यांचे सुद्धा सहकार्य लाभले. पत्रकार शहिनशाह नदाफ, Satark Live News, Takav.